काय वाच मन एकविध करी, एक देह धरी नित्य सुख. अनेकत्व सांडी अनेकत्व सांडी, तेच आहे ब्रह्मांडी रूप तुझे. म्हणे गोरा कुंभार नाही रूपरेख, तेच तुझे सुख नामदेवा.
गोरोबा, ओ गोरोबा, आहेत का घरी?
या या जोशी काका.
मला एक गाडगं पाहिजे होतं, मिळेल का?
नाही मिळायला काय झालं, मी तर गाडगीच तयार करतो. हे घ्या गाडग.
वा वा वा, छान आहे बर का गाडगं. येतो मी गोरोबा.
विठ्ठल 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 विठ्ठल. या या मंडळी, अगदी योग्य वेळी आलात. हे पहा, मी आता पूजेला सुरुवातच करत होतो.
अरे ही विठ्ठलाची मूर्ती. अहो काय सारखं ते विठ्ठल विठ्ठल करत राहता. आता आपण दोघच नाही, आता आपल्या संग छोट बाळ बी हाय, म्हणून थोडं लक्ष कुटुंबाकडे बी द्या.
म्हणजे हा जगन्नाथ विठोबा आपल्या कुटुंबाचा भाग नाही असं म्हणायचंय का तुम्हाला? हा विठोबा हेच आपलं कुटुंब.
अहो पण या कुटुंबात बाकीची बी मंडळी आहेत की नाही? ह्या काळ्या विठ्ठलाशिवाय बाकीच्यांना बी वेळ द्या म्हणते मी. सारखं आपलं चक्र फिरवायचं, नाहीतर त्या विठ्ठलाची पूजा करायची, दुसरा काही उद्योगच नाही.
हे पहा, तुमचा विठुरायावर उगाचच राग आहे. तो या जगाचे चक्र चालवतो म्हणून आपल्यासारख्या मातीच्या गोळ्यांना आकार मिळतो. ही सगळी त्याची कृपा आहे. माझ्या आयुष्यात तुमच्यासारखी पत्नी येणे, आपल्या दोघांच्या संसाराला या चिमुकल्या गोंडस बाळाच्या रूपानं सुख येणे, ही सगळी त्याची कृपा. मग त्याला विसरून कसं चालेल?
हाय का तवा त्याला विसरा असं कुठं म्हणते मी, पण थोडं लक्ष या लेकराकडे द्याल की नाही? अहो ज्या भक्तीनं तुम्ही त्या विठ्ठलाच्या मूर्तीला लोणी लावताना त्याच भक्तीनं या चिमुकल्यालाही खाऊ पिऊ घाला म्हणते मी, नाहीतर त्याच्या वाट्याला येते माती.
तुम्ही विनाकारण वाद घालत आहात.
गौराताई, अहो गौराताई, चला की पानवाट्यावर. पानवाट्यावर जर गर्दी झाली तर पाणी बी मिळायचं नाही. हो हो, हे पहा, मी धुणं भांडी करून विहीरवर जाऊन पाणी घेऊन येते. तो याच्याकडे लक्ष द्या. आणि हो, मी येईपर्यंत त्या विठ्ठलापाशी जाऊ नका. माझं पोर माझं पोर बसायचं रडत आणि तुम्ही बसायचा भजन करत. आले म्या.
श्री हरी विठ्ठल, काय बळावैला? खरं तर मी पूजा करावी म्हणून सगळी तयारी ही करून देत असते आणि आता विठ्ठलाला रागही भरते. का बुवा. विठ्ठला, तुझे भक्त सुद्धा तुझ्या कारभारात सनातनी आहेत बरं का. चला, आता तुम्ही इथे बसा बरं. आणि हो, आई येईपर्यंत शांत राहायचं, त्रास द्यायचा नाही. आपण दोघं मिळून विठ्ठलाची पूजा करूया. मी तुमच्यासाठी काही मातीची खिरी बनवून ठेवतो, त्यासाठी माती भिजवायला हवी. विठ्ठल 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 विठ्ठल.
अहो, तुम्ही काय करताय? माझं बाळ, माझं बाळ तुम्ही पायाखाली तुडवलं. अक्कल काय घाण टाकली या तुम्ही घराच्या पायी. हे काय केलं? तुमच्या पायाला माती आणि माणसाचा फरक बी कळेना झालाय. कमरेवर हात ठेवून त्यांची सगळ्याची मजा बघायची. याला कसली आली या माया? स्वतःची बायको नको म्हणून तिला बी ठेवलं कोपऱ्यात आणि एकटाच राहिला उभा. हात हात कोणी आहे माझ्या बाळाचा? बाळ घेतो आणि स्वतःला माऊली म्हणून घेतो जरा. या दगडी मूर्तीनं तुझे बापाचा सुद्धा दगड केला हो.
माझ्यावर विश्वास ठेव. हे काय झालं, कधी घडलं याची मला काही कल्पना नाही. माझ्या पायाखाली कोण आहे याची मला जाणीव सुद्धा झाली नाही. मी स्वतःच्या लेकराचा जीव घेईल का?
तुम्ही जीव घेतला नाही. ह्योच ह्योच आहे ह्यो बापा दादाने.
विठ्ठला, हे काय आचरण घडलं? भगवंता, कोणत्या बापाने मला बघताय आम्ही? असा कोपलास आमच्यावर.
कोप कोप करतोय तो आमच्यावर. आता एका माऊलीचा कोप काय तो हे चेहरा दाखवतोय. आता इथे याला ठेवतच नाही, याचा तुकडेच केले पाहिजे. खबरदार दिवस कसे करायचं.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अजूनही तक्रार विठ्ठलाचंच लागत आहे. जगात कोणी असं नाव घेणार नाही. आता शाप आहे का आईचा या जगाच्या बापाला.
असं अनर्थ करू नकोस.
उठ पोरा, तुझी भक्ती, श्रद्धा, तुझा अटळ विश्वास पाहून आम्ही प्रसन्न झालो. घरादारावर संकटाचं आभाळ कोसळलं असतानाही तुझ्या भक्तीचा आणि विश्वासाचा चिरा राहिला नाही.
मला तुमच्या चरणात परिचय करता येणार नाही. माझं पोर मेलंय.
माते, तुझंही भाग्य थोर. आपल्या एकुलत्या एक पुत्रासाठी तू भगवंताशी संघर्ष केलास. मग तुमचे दुःख मला कसे पाहावेल बरे? तुमच्या भक्तीचं महात्म्य जगाचे नियमही बदलतील.
विठ्ठल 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 विठ्ठल.